पावसाळा आला, पावसाच्या एक दोन सरी येऊन गेल्या की बऱ्याच लोकांना सर्दी खोकला हमखास होतो. अगदी पावसाळ्यातच नाही तर इतर ऋतूंमध्ये देखील थोडासा काही ऋतू बदल झाला, थोडासा वातावरणात बदल झाला, थोडं काही कुठे बाहेर जाऊन आले की सर्दी खोकला हमखास तयार. बरं, या लोकांना असं वाटतं की हा सर्दी खोकला आपल्याला नेहमीच होतो, दरच पावसाळ्यात आम्हाला तसं होतं. मग जर त्यांना प्रश्न विचारला की जसं घरात तुम्हाला सर्दी खोकला झाला तसं वातावरणाच्या बदलामुळे इतरांना पण घरात सर्वांना झाला आहे का, तर उत्तर एक तर हो येतं किंवा नाही येतं. पण उत्तर काहीही असू द्या, त्याचं कारण एकच असतं, शरीरामध्ये विकृत कफाची वृद्धी आणि आपली रोगप्रतिकारशक्ती कुठेतरी कमी असणं. लहान मुलांमध्ये तर अगदी या सर्दी खोकल्यामुळे किंवा दम्यामुळे अगदी हॉस्पिटलला ॲडमिट करायची वेळ येते. बरं, ज्यांना ऑलरेडी दमा आहे, दमा अस्थमाचा विकार आहे, त्यांना तर या सर्दी खोकल्याने खूपच त्रास होतो. पण आपण जरा एक विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपल्या ज्या आहार विहारातील, आपल्या दिनचर्येतील काही थोड्याफार चुका आहेत, या चुकांमुळेच आपण या सर्दी खोकल्याला कायम बळी पडत असतो. तर अशा काही चुका आहेत का ज्या आपण आपल्या नकळतपणे वारंवार करत आहोत? तो हो, अशा काही 5 ते 6 चुका आहेत की ज्या आपण वारंवार करत आहोत आणि त्यामुळेच आपल्याला सर्दी खोकला होत असतो. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. सर्दी म्हणजे कॉमन Cold. आता ही सर्दी किंवा कॉमन Cold ह्याचं एक सर्वात महत्त्वाचं कारण ते म्हणजे हा एक कफजन्य विकार आहे. म्हणजे वाढलेला विकृत कफ, वाढलेला विकृत कफदोष हा या सर्दीचं कारण असतो. आता अशा काय काय गोष्टी आहेत बरं की ज्यामुळे शरीरामध्ये कफदोषाची विकृत वाढ होते आणि खास करून ती पावसाळ्याच्या दिवसांमध्ये, हिवाळ्याच्या दिवसांमध्ये अधिक प्रमाणात होते. तर बेसिक 6 ते 7 अशा गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या नकळतपणे करत असतो, त्या जर आपण टाळल्या तर नक्कीच आपल्याला या कॉमन कोल्डपासून, या सर्दीपासून आपलं रक्षण होतं. पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उशिरा उठणं. कसं काय बरं? तर आयुर्वेदाच्या दिनचर्येमध्ये सकाळी 6 ते 10पर्यंतचा काळ, हा जो सकाळचा काळ आहे हा कफदोषाचा काळ सांगितला आहे. आता या 6 ते 10 या टाईममध्ये जर आपण झोपलेलंच असू तर आपल्या शरीरामध्ये कफदोष अधिक प्रमाणात विकृत होतो. त्यामुळे साहजिकच कफदोषाचं प्रमाण वाढतं आणि हा वाढलेला कफ कुठून तरी बाहेर निघायला मार्ग बघतो आणि त्याचंच रूपांतर कधीकधी सर्दीमध्ये होत असतं. त्यामुळे शक्यतो सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे, सकाळी 6च्या आधी उठणं गरजेचं आहे. दुसरं एक आपल्या दैनंदिन जीवनातली चूक म्हणजे दुपारी झोपणं, खास करून हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये.
आणि अगदी जेवण झाल्यानंतर आपल्याला जी काही सुस्ती येते आणि त्यानंतर आपण जे 2-3 तास झोपतो, हे तर खूप मोठं कारण आहे शरीरामध्ये कफदोष वाढण्याचं. शरीरामध्ये कफदोष तर वाढतोच, खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही, शरीरामध्ये आमनिर्मिती होते म्हणजे अग्निमांद्यता उत्पन्न होते आणि इथून शरीरामध्ये विकृत प्रमाणात कफदोष देखील वाढतो. आता हा वाढलेला कफदोष कुठून तरी बाहेर पडायला मार्ग बघतो. कधीकधी त्याचं रूपांतर सर्दीमध्ये होतं, नाहीतर इतर अनेक कफजन्य विकार आणि आमजन्य विकार देखील या दुपारी झोपण्यामुळे उत्पन्न होऊ शकतात. उदाहरण द्यायचं झालं तर मधुमेहासारखा विकार असेल, आमवातासारखा विकार असेल किंवा अनेक ॲलर्जीचे विकार असतील, अनेक कफजन्य त्वचेचे विकार असतील, मायग्रेनसारखा त्रास असेल, सर्दी खोकला हे जे आजार आहेत हे कॉमन असे आजार आहेत जे दुपारी झोपल्यामुळे निर्माण होऊ शकतात. तिसरं एक चूक किंवा तिसरं एक कारण सांगायचं झालं तर ते म्हणजे आपल्या आहारामध्ये कफदोष अधिक प्रमाणात वाढवणारा आहार आपण जर घेत असो तर तरी देखील आपल्याला सर्दी हा विकार होऊ शकतो. आता हा कफदोष वाढवणारा आहार कुठला, तर दूध, दही, पनीर, चीज असे दुग्धजन्य पदार्थ असतील, पचायला जड असलेले पदार्थ असतील, नॉनव्हेज फूड असेल, सी फूड असेल, त्याचप्रमाणे अधिक प्रमाणात तळलेले पदार्थ आहेत. आता श्रावण महिना येणार, या श्रावण महिन्यात आपण उपवास करतो, या उपवासाला आपण अतिशय आवडीने काही पदार्थ खातो. उदाहरण द्यायचं झालं तर साबुदाणा असेल, मग साबुदाण्याची खिचडी असो किंवा साबुदाण्याचे तळलेले वडे असो किंवा बटाटा आहे, केळं आहे. अधिक पुढे जाऊन छानपैकी तेलात तळलेले बटाट्याचे आणि केळ्याचे वेफर्स ज्याला भरपूर मीठ लावलेलं असतं, हे सगळे पदार्थ शरीरामध्ये अधिक प्रमाणात कफ वाढवत आहेत आणि हा वाढलेला कफ कुठून तरी बाहेर पडायला मार्ग बघतो, त्याचं रूपांतर सर्दीमध्ये देखील होतं आणि अनेक इतर कफजन्य विकारात देखील भविष्यात त्यामुळे उद्भवू शकतात. ज्यांना दम्याचा त्रास आहे, अस्थमा आहे, अशा लोकांनी तर कफजन्य विकारापासून, कफजन्य आहारापासून 4 हात दूर राहणंच अधिक चांगलं असतं. अजून एक आपल्या आहारातील एक चूक सांगायची झाली तर ती म्हणजे अत्यांबूपान. म्हणजे काय, तर गरज नसताना अधिक प्रमाणात पाणी पिणं. अनेक गैरसमजुतीमुळे बरेच लोक त्यांना तहान लागलेली देखील नाही आहे, छान AC खाली पंख्याखाली बसलेत आणि भरपूर पाणी पितात आहेत. पाणी पचायला पण वेळ लागतो का? तो हो, पाण्याचं देखील पचन होतं, हे पाणी पचायला देखील वेळ लागत असतो. आता हे जर अधिक प्रमाणात जे आपण पाणी पित आहोत त्यामुळे आपल्या पूर्ण शरीराच्या सिस्टीमवर, पूर्ण शरीराच्या सर्क्युलेशनवर, सर्वावरच अधिक प्रमाणात लोड येत आहे, अधिक प्रमाणात ताण येत आहे. स्वाभाविक शरीरामध्ये कफदोषाचं प्रमाण देखील वाढत आहे. त्यामुळे जे लोक गरज नसताना अधिक प्रमाणात पाणी पितात अशा लोकांना अनेक कफजन्य त्वचाचे विकार, अनेक ॲलर्जिक विकार, शरीरामध्ये कुठेतरी अचानक सूज येणं, सर्दी, दमा, त्याचप्रमाणे मधुमेह म्हणजे प्रमेह किंवा उच्च रक्तदाब असे अनेक विकार भविष्यामध्ये उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे अधिक प्रमाणात पाणी पिणं टाळणं गरजेचं आहे. अजून एक आपल्या आहारातील चूक सांगायची झाली तर ती म्हणजे रात्री उशिरा जेवण करणं. आता रात्री उशिरा जेवण केल्यामुळे होतं काय, रात्री आपण उशिरा जेवलो की आपण लगेच झोपायला जातो. मुळात आयुर्वेदानुसार सूर्यास्ताच्या आधी आहार घ्यायचा आहे. सूर्यास्तानंतर जो आहार घेतला जातो त्याचं पचन व्यवस्थित शरीरामध्ये होत नाही, तो शरीरामध्ये दोषविकृती उत्पन्न करतो, कफदोषाचं प्रमाण अधिक प्रमाणात वाढवतो आणि त्यानंतर जे आपण निद्रा घेत आहोत त्यामुळे अन्नपचन व्यवस्थित होतच नाही आहे. हे अपचित अन्न, अपचित आहार हा शरीरामध्ये दोषविकृती उत्पन्न करतो, कफदोष वाढवतो आणि साहजिकच या सर्दीसारखे अनेक विकार या आहार अशा पद्धतीचे आहार घेण्यामुळे उत्पन्न होऊ शकतात. एक सहावं अजून एक चूक आणि कॉमनली आपण जी करतो ती म्हणजे थोडं काही सर्दी खोकला झाला की आपण गरम पाण्याने वाफ घेतो. काही काही लोक तर घरात वाफ घेण्याचं मशीनच आणून ठेवतात आणि थोडं काही वाटलं की त्याच्यात गरम पाणी टाकतील, इतर काही घटक टाकतील आणि वाफ घेतील. तर शक्यतो गरम पाण्याने या सर्दीमध्ये वाफ घेऊ नये. का बरं? तर जे गरम पाण्याचे ड्रॉपलेट्स आहेत ते परत नाकावाटे आपल्या श्वसन संस्थेमध्ये जात आहेत आणि त्या ड्रॉपलेट्समुळे तिथे इंटरनली कुठेतरी परत ओलावा राहत आहे. तात्पुरता तर आपल्याला आराम भेटतो पण सर्दी मात्र अजून वाढते. मग याऐवजी काय करावं, तर याऐवजी आयुर्वेदामध्ये धूपन चिकित्सा सांगितलेली आहे. या धूपन चिकित्सेचा वापर केला तर नक्कीच आपल्याला अधिक प्रमाणात फायदा होतो. आणि सातवी एक चूक ती म्हणजे थोडीफार सर्दी झाली की लगेच मेडिकलमध्ये जायचं आणि एखादी सर्दीची गोळी घ्यायची आणि मस्तपैकी झोप काढायची, कारण त्याच्यामुळे झोप पण येते थोडीफार. पण हे योग्य आहे का? तर मुळात अँटी हिस्टॅमिक, अँटी ॲलर्जिक अशा गोळ्या घेऊन सर्दीसाठी तात्पुरता तर आराम मिळतो, पण सर्दी काही बरी होत नसते. त्याचा जेवढा कालावधी आहे तेवढी ती राहते आणि नंतर आपसुकच बरी होत असते. त्यामुळे शक्यतो कुठल्याही ऑब्झर्वेशनशिवाय किंवा कुठल्याही अंडर ऑब्झर्वेशन जर आपल्याला डॉक्टरांनी गोळी दिली नसेल तर उगाचच विनाकारण थोडंफार काही झालं की मेडिकलमध्ये जाऊन गोळी खाणं आणि आराम करणं हे काही योग्य नाही. कारण हे अँटी हिस्टॅमिक आणि अँटी ॲलर्जिक या ज्या गोळ्या आहेत हे तात्पुरता तर आराम देतील, पण आपला आजार हा मात्र अधिक प्रमाणात वाढवत असतात.
या 6 ते 7 ज्या चुका आहेत या जर टाळल्या तर स्वाभाविकच आपल्याला सर्दी होत नाही. आपल्याला या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये किंवा पुढे येणाऱ्या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या सर्दीपासून रक्षण होतं. मुळात होतं काय तर आपल्या शरीरातील दोष प्रकृती ही नॉर्मल राहते, कफदोष अधिक प्रमाणात वाढत नाही आणि त्यामुळे सर्दीपासून नक्कीच आपलं संरक्षण होतं. धन्यवाद.